तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण फलटणच्या मैदानात आलतो आणि फलटणच्या मैदानात बघा चांगल्या चांगल्या गाड्या म्हणजे कोण काय करू शकतं कोण काय नाही करू शकत. आणि गिरवीचा तेजा एका मुलाखतीत मी सांगितलेलं मित्रांनो, ज्या दिवशी तेजाला बैल लागेल ना त्या दिवशी तेजा काय करतोय ते बघा. आणि आज मावळचा हरण्या मित्रांनो लागला आणि दोन नंबर केला त्यानं. तर वैभव कदम आहेत आपल्याबरोबर, काय सांगचाल कसा केलता पायरा काय?
नमस्कार. आमचे गुरु बैलाचे मालक आहेत ऋषभ भाऊ म्हणून, त्यांनी आम्हाला ह्यांचा पायरा करून दिला.
हां
परवा दिवशी रात्री आमचा पायरा झाला, परवा दिवशी दुपारी झाला.
हम्म
परवा दिवशी दुपारी बैला झाला पायरा झाल्यानंतर आमचं पळायचं ठरलं ह्या फलटणच्या मैदान मैदानाला.
हम्म
आमच्या म्हणजे शब्दाला मान देऊन नितीन शेठ शेलार त्यांचा हरण्या नावाचा बैल घेऊन काल रात्री आले साखरवाडीमध्ये. सूरज आणि अनिकेत त्यांच्याजवळ ते थांबले होते. आणि आज सकाळी आम्ही इथं पळ पळलो, तेहतीस नंबर गटामध्ये पळलो. त्याच्यानंतर सातव्या सेमीत पळलो. सातव्या सेमीत आमचा सामना निकाल झाला आणि सामना निकाल झाल्यानंतर मग दोन गाड्यांना सामना द्यायचा ठरला. मांगडेता त्यांचा वजीरला आणि गुड्डेरतन म्हातारे यांचा वजीर, आणि इकडं आमचा तेज आणि हरण्या आणि तिकडं फाजील आणि रायफल. मग ह्याच्यामध्ये दोन्ही गाड्यांना सामना दिला. त्याच्यात मग आम्ही सगळ्यांनी संबंध समन्वय करून आमचा तेजा यांनी खूप मोठं मन दाखवून आमचा बैल म्हणजे तुमचा बैल पळवा, तुमच्या घराजवळचं मैदान आहे असं त्यांनी मोठं मन करून आमच्यासाठी हे केलं. त्याच्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे आभार मानतो आम्ही. मग आमचा तेजा आणि शिरसवडीकरांची रायफल अशी फायनलला आमची गाडी चार नंबर तासावर पळाली आणि गाडीने आमच्या दोन नंबर केला.
मित्रांनो वैभव शेठ कंटिन्यू आमचं माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. ज्या एखादा बैल जर टॉपचा असेल त्या बैलाबरोबर जर आपला तेजा कमी पडला तर तेजा त्याला देईल असं म्हणलं होतं तुम्ही, काय सांगचाल तेजाबद्दल?
हो, म्हणजे तीन वर्षे झाले बैल दहा महिन्याचा असल्यापासून बैल आम्ही सांभाळला आहे आणि बैलावरती भरपूर जीव जीव आहे आमचा सगळ्यांचा.
हम्म
ही सगळी मुलं आहेत, ही सगळीजणं भरपूर कष्ट घेतात बैलासाठी.
हम्म
आत्ता बैल मुंबईला होता, एक महिना दीड महिना बैल मुंबईला होता. आत्ता बैल तीन तारखेला आम्ही बैल आणला. परवा दिवशी एक ठिकाणी ह्याला आपलं रेठरे धरणच्या मैदानाला बैल पळवला आम्ही तिथं, पण तिथं काही कारणास्तव बरोबरचा बैल आमच्या निकालात थोडा म्हणजे प्रॉब्लेम झाला आमचा.
हम्म
मग त्याच्यानंतर आम्ही इथं पळायचं ठरवलं आणि आज बैलाने म्हणजे बैलासाठी ही सगळी मुलं जे कष्ट करतात त्या सगळ्यांसाठी बैल पळला म्हणजे भरपूर पळला आणि त्यांनी तो काय करू शकतो हेच त्यांनी दाखवून दिलं सगळ्यांना.
तर मित्रांनो ह्यांच्याकडे येऊया थोडं. गाव कोणतं तुमचं म्हणलं तुम्ही?
लोणावळा मावळ.
लोणावळा मावळ.
हम्म.
बरं, आता नियोजन लागलं गुरुमुळं, काय असं वाटतंय आज इथं येऊन दोन नंबर झाला तुमचा, म्हणजे आला पण मला वाटतं किती पहिलंच मैदान आहे तुमचं?
जेवरेवाडी. हम्म. नाही नाही, आमचं आता तीन चार मैदान झालेत. आता शिंदवण्यामध्ये राहिली गाडी.
हां हां हां
निमसोडला सहा नंबर केला आहे, शिंदवण्यामध्ये दोन नंबर केला आहे, निमसोडला सहा नंबर केला आहे, परत पठारवाडीमध्ये सात नंबर केला आहे.
आणि अं, आज तेजाबरोबर कशी पडली गाडी काय?
आणि आज इथं दोन नंबर. परत काल आता म- दोन दिवसापूर्वी पठारवाडीमध्ये पण चार नंबर केला आहे.
बर, तेजाबरोबर गाडी कशी पडली?
मस्त पळाली एकदम, सारखी पळाली गाडी.
सगळ्यात महत्वाची गोष्ट सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आज ह्यांच्या गावचं मैदान आणि गावचं मैदान म्हणल्यानंतर माणसं खूप मोठं पैरा करते ती.
बरोबर.
आणि वैभवला तुम्ही म्हणला की आमचा बैल राहू द्या, तुमचा बैल झोपा, आभार मानलं पाहिजे तुमचं.
हो बोललो. हम्म.
तर अं, समीर भाई आहेत, कुठे आहेत समीर भाई? भाया काय सांगचाल, काय तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिलंय भाई आज?
प्रथमतः मी आमचे काय त्यांचं नाव?
नितीन शेठ,
अं, नितीन शेठ, आमचे गुरुबैलाचे मालक अं,
हम्म हम्म
ऋषभ भाऊ.
ऋषभ भाऊ यांच्या विनंतीला मान देऊन नितीन भाऊंनी आम्हाला एका फोनवर बैल दिला.
हम्म हम्म
इतक्या लांबून ते बैल आमच्या बैलासाठी घेऊन आले.
हम्म
सहा दिवस झाला आमचा बैल मुंबईतून घाटावर उतरला आहे.
हा
बिनजोडच्या सलग नऊ शर्ती बैलांना मुंबईत केल्या, चांगल्या टॉपच्या बैल शर्ती मुंबईत केल्या.
हा
त्यानंतर बैल मैदान इथं आला घाटावर. घाटावर आल्यानंतर इतकं महाराष्ट्रातलं मोठं मैदान, भव्याने देव खासदार केसरीचं मैदान, त्या मैदानात बैलाने दोन नंबर केला, म्हणजे आमचं सार्थक केलं बैलानं. आणि फायनल केल्या केल्या मला दादांचा फोन आला, राहुल भाईंचा.
हा
काय झालं म्हणलं, दोन नंबर केलं. दादा पण भरपूर खुश होते. दादा म्हणले या मुंबईला, मुंबईला आपण मस्तपैकी पार्टी करू.
बघा मित्रांनो, अं, घाटावर मथुरचं नियोजन समीर भाई आणि वैभव शेट करतात. आणि आज मथुरच्या म्हणजे लोकांना वाटत होतं मथुर नाही मथुर नाही, पण मथुरची अं, जी जागा भरून त्यानं काढली, काय सांगचाल मथुर?
मथुर म्हणजे आमचाच बैल, राहुलभाई आणि आमचे भावापेक्षा जवळचे आणि एकदम जीवाभावाचे स संबंध.
हम्म
म्हणजे आजपर्यंत कधी असं मथुर त्यांचा तेजा आमचा असं आजपर्यंत कधी आमच्या संबंधात झालं नाही आणि इथून पुढं कधी होणार पण नाही.
हम्म
म्हणजे आमचे त्यांचा तेजावर जेवढा जीव आहे तेवढाच मथुरवर पण जीव आहे, मथुरवर जेवढा जीव आहे तेवढाच त्यांचा तेजावर जीव आहे. दोन्ही बैल म्हणजे आम्ही म्हणजे असं आजपर्यंत आमच्याकडनं कधी झालं नाही की आमचं तुमचं, म्हणजे सगळे आम्ही एकदम ही सगळी जी मुलं आहेत म्हणजे सगळी स्वतःचं सगळं असल्यासारखं जीव लावतात सगळेजण. मी कधी बाहेर असलो तरी सगळी मुलं भैया भैयाबरोबर पप्पू सगळे जाकी वगैरे श संकेत वगैरे सगळेजण तिकडून घाटावरून प्रत्येक मैदानाला येतात इकडं खाली.
तर मित्रांनो अं, एक काय वाटतं माहिती आहे का, तेजा हा बैल एक नंबरातलाच आहे, परंतु त्याला पैर होत नव्हतं.
कोण
म्हणजे बघा एवढा एवढं नियोजन तुमचं कमका असून ज्याला पैर होत नव्हतं, काय वाटत होतं एवढा बैल टॉपला पोहतोय, तुम्ही कंटिन्यू म्हणत होता ज्या दिवशी माझ्या बैलाला
अक्षरशः म्हणजे आता काय तुम्हाला सांगू, म्हणजे इतक्या जणांना फोन केल्यात, प्रत्येकाला असं सांगत होतो, म्हणजे जीव तोडून प्रत्येकाला सांगायचं आमचा बैल जर तुमच्या बैलाला कमी पडला तर बैल आमचा तिथनं तुमच्याकडे घेऊन जावा.
हम्म
म्हणजे एवढं सांगून आता कुणाला म्हणजे असं विश्वास पटत नव्हता.
विश्वास पडत नव्हता माणसांनी.
आणि त्यांना सांगायचो की म्हणजे आता वायदीच्या स्वरूपात सांगतो तुम्हाला, म्हणजे आता वायदीची प्रथा तर चालू आहेच, पण प्रत्येकाला सांगत होतो की आम्हाला एकदा बैल द्या, जर आमच्याकडनं वायदी पैसे वगैरे काय पाहिजे असतील तर तुमच्या तोंडाला येईल तेवढा आकडा सांगा, तेवढे पैसे आम्ही तुम्हाला आधी पाठवतो.
हम्म
फक्त आमच्या बैलाला काय आमची इच्छा होती, आमच्या बैलाला फक्त एक दोन मैदान आम्हाला चांगला बैल मिळाला. त्याच्यानंतर पहिले आमचा बैल पळत होता कंटिन्यू, आमचा बैल नंबरमध्ये होता.
हम्म
सहा सात मैदान, चार मैदान आमच्या बैलांनी एक नंबर केलेला आहे. चार मैदान त्यावेळी बैल आमचा साखरवाडीमध्ये असायचा. साखरवाडीत थैमान ग्रुप, सूरज, अनिकेत हे सगळे त्यांच्याकडे बैल असायचा. त्याच्यानंतर कंटिन्यू सात आठ मैदान कंटिन्यू बैल गुलालात होता. त्याच्यानंतर थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यानंतर दोन महिने आमचा बैल बांधून राहिला. त्याच्यात थोडं आमचं नियोजन सगळं विस्कळीत झालं. त्याच्यानंतर मग म्हणजे ते नियोजन बसायला थोडासा वेळ लागला.
हम्म
पण आज म्हणजे ह्या सगळ्यांचं जे प्रेम आहे आणि सगळ्यांचं जे कष्ट आहे, म्हणजे सगळेच आमचा समीर भाई असतील, आमचा तेजा ग्रुप गिरवी असेल, थैमान group Sakharwadi, R P group एक हजार एक, आमचे सगळे सगळ्यांचा म्हणजे कष्ट जे आहे त्याचं आज बैलाने सार्थक केलं असं मी म्हणेल.
बरं आता अं, वैभव शेठ तुमच्या डोळ्यात पाणी उभं राहिले आज तेजानं, म्हणजे आनंद अश्रू म्हणायला लागले एक प्रकारे. काय आहे या विषयी सांगताल? तेजासाठी लय केलं तुम्ही आणि त्याचं आज फळ दिलं तुम्हाला.
नाही लय केलं म्हणजे मी आजपर्यंत लय मोठ्या मानाने पहिल्यांदा बैल दुसऱ्या कुठंतरी ठेवला असेल तर साखरवाडीमध्ये अनिकेत आणि सूरजच्या तिथं बैल पहिल्यांदा ठेवला.
हा
आणि त्याच्यानंतर आत्ता मुंबईमध्ये बरेचसे शेठ माझ्या मागं लागले होते. समीर भाई यांना प्रत्येकजण फोन करायचा की आमच्याकडे बैल द्या, पण आम्ही बैल दुसरीकडे कुठं पाठवला नाही.
हम्म
मथुरच्या शेजारी बैल होता, दीड महिना बैल होता तिथं मथुरच्या जवळ.
हम्म
शुभमने, गौरवने यांनी सगळ्यांनी तिथं बैलाकडं म्हणजे एकदम चांगलं लक्ष दिलं. आणि त्याच्यानंतर मग आत्ता बैल आम्ही इकडं आणला.
तर मित्रांनो मला एकच सांगायचं होतं की मथुर बरोबर कंटिन्यू मुलाखती तुम्ही अं, आपण एक मुलाखत पण घेतली मथुरची आणि ह्याची कंटिन्यू बैल तिथं त्याचा म्हणजे एक व- मथुरचा गुण लागला त्याला एक प्रकारचं. आणि आज मथुरची आठवण म्हणजे राहुलभाई काय म्हटलं आज?
दादाला आत्ता फोन केला होता मी, दादाला सांगितलं, दादा म्हणला मला भैयाचा वगैरे फोन झाला, पण मी थोडं गडबडीत होतो तिथं, ते मुलांबरोबर थोडा आनंद म्हणजे आज आजचा आनंद असा होता की तो म्हणजे सांगण्या इतपत नाही, गगनातच मावत नव्हता, इतका आनंद होता आजचा.
हम्म हम्म हम्म
आणि भरपूर इच्छा होती की शिरसवडीच्या रायफल बरोबर पळण्याची.
हम्म
अमोलदादांनी खूप मोठं मन दाखवलं, त्यांचा फाजीलराव त्यांनी म्हणजे थांबवला, रायफल जसा ह्यांनी थांबवला तसा अमोलदादा गायकवाड आणि दैवत गोवेकर यांनी त्यांचा फाजील थांबवला.
हम्म
आणि बारीक ड्रायव्हर यांचा शिरसवडीकरांची रायफल ह्यांच्याबरोबर कोणत्या ना कोणत्या कारणाने आज त्यांच्याबरोबर पळण्याची इच्छा पूर्ण झाली.
म्हणजे एक रायफल बरोबर पळायची इच्छा होती, कसा पळाला तेज आज रायफल बरोबर?
हां हां रायफल बरोबर म्हणजे रायफल म्हणजे आज महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पळणारा डावीचा बैल असेल तर रायफल आहे आज.
हा हा
आणि त्याच्याबरोबर पळण्याची संधी भेटली हे म्हणजे आमचं सगळ्यांचं भाग्य समजतो आम्ही.
हा
आमच्या तेजाला त्याच्याबरोबर पळायला पळायला मिळालं. ते बैलासाठी आपण काहीही करायला तयार आहे, फक्त काय आहे समोरच्या आता बाय दुसऱ्यांच्या बैलाचा मालक तर आपण होऊ शकत नाही.
नियोजन करा. हा बरोबर आहे, कालचीच गोष्ट.
आता म्हणजे आता मी सगळ्या जे माझ्या गोष्टी आहेत त्यातनं आता मी सगळ्यातनं मोकळा झालो आहे.
हम्म
भैयाला सांगितलंय, आमचे जे जवळजवळचे मुलं आहेत त्यांना सांगितलंय, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने डोकं लावा, आपण जे एक नंबरचा आपल्याला बैल घेता येईल तो बैल घेऊ.
हम्म
म्हणजे शक्यतो करून जर आपल्याला नाही कोणाला मागं लागता आलं, नाही कोणी आपल्याला बैल दिला तर आपण आपल्या हिमतीवर आपला आपण पैसे किती पण जाऊ दे, आपण त्या पैशाला बैल घेऊ आणि आपली घरची गाडी तर घरची गाडी पळवू.
बघा मित्रांनो, अनेक लोक म्हणतील मथुर मथुर बरोबर कंटिन्यू आहे, पण मथुर पण उजवीचा बैल आणि हा पण उजवीचा बैल, म्हणून मथुर बरोबर कधी दिसला नाही कसं.
हो. आणि म्हणजे असं आम्ही खोटे आश्वासने कधी कोणाला दिले नाहीत की तुम्हाला मथुर देतो, आमच्या तेजाला बैल द्या.
हम्म
असं करून जर लोकांकडनं बैल घ्यायची असती तर मी ह्या सगळ्या बैलांबरोबर पळलो असतो. मी आजपर्यंत कोणालाही म्हणलं नाही.
बर.
म्हणजे जेवढ्या जणांना दादाला मी मथुर द्या म्हणलं तेवढ्यांना मी कधीच कोणाला म्हणलं नाही की आमच्या तेजाला बैल द्या.
तर मित्रांनो आणि रायफल बरोबर पळून त्यानं दोन नंबर केला. आज तुम्हाला वाटत होतं आपलं दोन नंबर एक किंवा दोन होईल?
एक नंबर होईल असं वाटत होतं, पण ते संभाजीनगरची जी गाडी होती त्या गाडीला चांगलं आणि भरपूर स्पीड लागलं होतं, पण त्या गाडीला कोणतीही गाडी घासली नव्हती.
हम्म
फायनलला आपली गाडी रायफलची आणि आपली तेजाची गाडी त्यांना घासली. त्यांना असा सुट्टा दोन तीन टांग्यात निकाल नाही भेटला. सुट्टा म्हणजे निकाल नाही त्यांना आपल्या गाडीने, तेजानी पण आणि रायफलनी पण नाही दिला. आणि उत्तम गाडी आहे, म्हणजे एकदम चांगल्या प्रकारे गाडी हाणली बारीक ड्रायव्हर आणि आटील ड्रायव्हर यांनी दोघांनी एकदम त्यांनी जीवाचं रान केलं त्यांच्या आणि आपल्या दोन्ही बैलांना आज म्हणजे गुलालात दुसऱ्या नंबरमध्ये ठेवलं.
हा गटाला गाडी सुट्टी, सेमीला गाडी सुट्टी, पण फायनलला सुट्टी होऊन दिली नाही तेजान आणि रायफलनं.
नाही रायफलनी.
कुठलं म्हणजे किती किलोमीटर आहे मा हरण्या मावळ?
अं, पावणे दोनशे किलोमीटर आहे.
पावणे दोनशे किलोमीटर. इकडे यायचा योग कसा आला?
आज म- भाऊंनी फोन केला असं असं म्हणजे गुरुचे नियोजन करतात ना शिरीषचे भाऊ, त्यांचा फोन आला आम्हाला पहिला की म्हणले असं.
हां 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 बर
मग मला यांचा नंबर पाठवला भाऊंचा त्यांनी.
हां
मग आमचा कॉन्टॅक्ट झालं, भाऊ म्हणले बैल घेऊन या, असं असं बैल आहे. मी चेक केलं इंस्टाला, बैलाच्या व्हिडिओ बघितल्या.
हां हां
आता या सीझनला तो बिनजोडला तिकडे मुंबईला भरपूर पळालेला आहे.
बर.
मैदानाच्या पण व्हिडिओ बघितल्या दोन चार, तर बैल चांगला पळालेला दिसला म्हणून मी पण बैल घेऊन आलो. बैल आणि यांच्या एवढ्या चांगल्या माणसाने फोन केला मग आपलं.
आज कसं वाटतंय का म्हणजे आज एव म्हणजे तुम्ही इथं प्रत्येक मैदानावर राहिला असेल वगैरे, पण आजचं मैदान आणि दोन नंबर आणि हे मैदान खूप मोठं होतं.
हम्म. हम्म. हो,
हे ज्या ह्या मैदानात म्हणतात ना भारतातल्या सगळ्या टॉपच्या गाड्या आल्या आणि त्यात दोन नंबर केला.
सगळ्या गाड्या
काय काय सांगताल बैलाबद्दल?
लय मोठा आनंद आहे.
बरं, बैल तिकडं कुठं कशात पळतो?
सेकंदात पळतो बैल, सेकंदात.
सेकंदात पळतो. किती फायनल आहे तिकडं?
तिकडच्या गेल्या वर्षी कंटिन्यू म्हणजे पूर्ण सीझनमध्ये कंटिन्यू फायनलला होता बैल.
बरं.
फायनलला म्हणजे प्रत्येक अ, मैदान फायनल खेळला तो.
हम्म
फक्त म्हणजे मिली पॉईंटनी पडायची कधी कधी व्हायची, पण तर सात आठ फायनल झाले त्याच्या गेल्या वर्षी.
त्या मालकाचं नाव काय? गाडी कोणाच्या नाव पळती?
सु- भाऊच्या मोठ्या मोठ्या भाऊच्या नाव होते सूर्यकांत बबन शेलार.
मोठ्या भावाचं सांगाय नाव. पळला हो तेजा आज तुमच्या हरण्याबरोबर.
मस्त पळाला बैल,
तेजाचा पळ काय कसं सांगचाल पळाबद्दल तेजा?
पळ कंटिन्यू सारखी पळाली गाडी चांगली टापोटाप.
हा म्हणजे गाडी ज्या दिवशी बैल लागेल त्या दिवशी.
आज आज पहिल्यांदा पहिल्यांदा कोणत्या ड्रायव्हरनी सांगितलं नाही की गाडी बांधू नका याच्यावर, नाही तर आतापर्यंत रेकॉर्ड आहे त्याचं की प्रत्येक बैलाला गाडी बांधायला लागली याच्यावर.
हम्म म्हणजे बघा मित्रांनो, तेजा असं काय नाही की पर तो बैलावर कंटिन्यू गाडी बांध बांधते ती, परंतु आपल्या अटील ड्रायव्हरनी सांगितलं की गाडी बांधायची गरज नाही, एवढा अटील ड्रायव्हरचा पण विश्वास आहे.
त्याच्या त्याच्याशीच फक्त गाडी बांधली नाही आज.
अटील ड्रायव्हर विषयी काय सांगता?
अटील ड्रायव्हरांना म्हणजे एकदम अटील ड्रायव्हर म्हणजे आमच्या घरातला माणूस असल्यासारखा आहे आणि आमच्या घरातला तो एक सदस्य आहे. आणि अमरचा आणि अटील ड्रायव्हर यांचा पण तेजावर भरपूर जीव आहे. अटील ड्रायव्हर आमच्याबरोबर दोनशे दोनशे किलोमीटर स्वतः गाडी हाणायसाठी तेजाची येतात. आता कालच्या रेठरे धरणच्या मैदानाला अटील ड्रायव्हर स्वतः गाडी हाणायसाठी आमच्याबरोबर तिथं आलते. अटील ड्रायव्हरला म्हणजे परफेक्ट अंदाज आहे बैलाचा, बैल काय करतो काय नाही, हा अटील ड्रायव्हरला बरोबर अंदाज आहे. त्याच्यामुळं अटील ड्रायव्हर काय म्हणजे आणि इमानदार माणूस. दादाने मागच्या शर्यत वेळी तुम्हाला सांगितलं होतं का मुलाखतीमध्ये, अटील ड्रायव्हर म्हणजे एकदम इमानदार माणूस.
हम्म हा, धन्यवाद मित्रांनो.
भाऊ आज एक मिनटं भाऊ, आज जेवढे पैरे केले पायऱ्यामध्ये पळला ना बैल, पण आज स सगळ्यात चांगला माणूस भेटला आज भाऊ.
एक मिनिट, हा बोला. बघा मित्रांनो, आतापर्यंत
आज एक नंबर म्हणजे सगळे सगळे जेवढे पण भेटले ना ते कोण असं खुल्या मनाने चांगल्यापणाने बोलले नाहीत, पण भाऊ एकदम चांगल्या पद्धतीने सांभाळला आम्हाला.
हा
कालपासून आलं इकडं एकदम पद्धतशीर सगळ्या गोष्टी एकदम.
चालतंय मित्रांनो, घाटावला नियोजनाचा बादशाह वैभव शेठ आणि समीर भैया मथुरचं सगळं नियोजन करते ती. आज त्यांनी दादाला मला वाटतं खुशी दिली असेल तिकडे. धन्यवाद.
धन्यवाद.